आदिशक्ती तुळजा भवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आजच्या या शिवस्वराज्य यात्रेच्या Sawantwadi तल्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे निष्ठा, स्वाभिमान आणि लढवय्येपणा याचं महाराष्ट्रातलं मूर्तिमंत प्रतीक माझे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष नामदार जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय प्रवीणभाई भोसले असतील, सुरेशभाई दळवी असतील, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केले ते सुनीलजी गव्हाणे, जिल्ह्याचे अध्यक्ष अमितजी सामंत, आमच्या भगिनी अर्चनाताई घारे परब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व आजी माजी पदाधिकारी, पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर Sawantwadi त आल्यानंतर या मातीला नतमस्तक व्हावं असं वाटतं, त्याचं एक फार महत्वाचं कारण आहे. कारण दिल्लीला शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं आशीर्वाद देऊन संसदेत पाठवल्यानंतर जेव्हा जेव्हा दिल्लीला संसदेत जातो तेव्हा तेव्हा या मातीतून तुम्ही ज्यांना यापूर्वी निवडून पाठवलं ते बॅरिस्टर नाथ पै असतील, स्वर्गीय मधु दंडवतेजी असतील, यांची आवर्जून आठवण दिल्लीत निघते आणि कुठंतरी मराठी माणसाचा जो ठसा दिल्लीत उमटवलाय त्यामध्ये तुम्हा सर्वांचं फार मोठं योगदान आहे, हे प्रामाणिकपणे नमूद करायला हवं. दुसरी फार महत्वाची गोष्ट आहे, जेव्हा महाराष्ट्रभर फिरत असतो, देशभर फिरत असतो, तेव्हा खरं तर गेल्या महिन्यापर्यंत एक उदाहरण देऊ शकायचो. गेल्या महिन्यानंतर थोडासा विश्वास, आत्मविश्वास डळमळीत झाला, कारण कुठेही कुणी काही उदात्त उत्तुंग चिरकाल टिकणारं असं काही सांगितलं तर ताठ मानेनं सांगायचो, अरे बघायचंच असेल तर सिंधुदुर्गात जाऊन आमचा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग बघा, साडेतीनशे वर्ष लाटा झेलल्या तरी सुद्धा ताठ मानेनं आमचा गड तसाच उभा आहे, हे ताठ मानेनं सांगायचो. पण दुर्दैवानं गेल्या काही दिवसात जी घटना घडली त्यांनी मान खाली झाली, मान खाली जावी लागली. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या महाराष्ट्रात राजकारण केलं जातं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवला तरी सुद्धा आमचे रोम रोम पुलकित होतात, आमचा ऊर अभिमानानं भरून येतो, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यामध्ये असा अक्षम्य भ्रष्टाचार व्हावा की बाजूला असलेला सिंधुदुर्ग साडेतीनशे वर्ष लाटा झेलत असताना अवघ्या काही महिन्यामध्ये पुतळा हा कोसळावा आणि तोही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळावा. आणि मग त्यावेळी असं वाटतं ही केवळ चूक नाही, हा अपराध आहे, हे पाप आहे आणि याला माफी नाही म्हणजे नाही. ही खूणगाठ आपल्याला मनाशी बांधावी लागेल. आणि याच परिसरातला खरं तर Malvan चे सुपुत्र होते स्वर्गीय मच्छिंद्र कांबळी साहेब, ज्यांनी खरं तर आपली मालवणी भाषा साता समुद्रापार नेली. ही साता समुद्रापार मालवणी भाषा नेत असताना आजही मैलाचा दगड रंगभूमीवर ठरतं, ते वस्त्रहरण ठरतं. आणि त्यामुळे ज्या सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा भ्रष्टाचार केला, अशा एक फूल दोन हाफ सरकारचं वस्त्रहरण केल्याशिवाय या निवडणुकीत गप्प बसू नका, एवढीच तुम्हाला कळकळीची सांगणं आहे. मगाशी अमित भाईंनी सांगितलं, खरं तर अमित भाई योगायोग असा आहे, तुम्ही एका जादूगाराची गोष्ट सांगितली, मी Sawantwadi त आलो, रिक्षा फिरत होती भोंग्यावर, कुठल्या तरी जादूगाराचे प्रयोग, खरे खरे जादूगाराचे प्रयोग आहे ना, कुठले तरी जादूगाराचे प्रयोग येतात तेवढ्यात रिक्षा फिरत होती, मी ऐकलं. पण मला अमित भाईंनी नवीन जादूगारांची ओळख करून दिली. म्हणजे तो जादूगार असेल तो झग्यावाला जादूगार, इकडे जाकीटवाला बी जादूगार आहे असं कळतंय. आणि जाकीटवाला जादूगाराची जादू फार मोठी आहे, कारण आजार बरा झाला नाही तर आपण एकदा हॉस्पिटलमध्ये जातो, आजारी पडल्यावर हॉस्पिटलमध्ये जातो का नाही? जर नाही बरा झाला तर काय करतो? परत जातो का नाही? तरी नाही बरं वाटलं तर काय होतं? परत जातो का नाही? तरी नाही बरं झालं तर काय करतो? डॉक्टर बदलतो का नाही? हॉस्पिटलमध्ये इतक्या वेळा गेल्यानंतर आजार बरा झाला नाही तर जर डॉक्टर बदलत असाल तर वारंवार भूमिपूजन होऊन जर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होत नसेल तर काय बदलायचं आता तुम्ही ठरवा. हा, आता बदल हवो तर आमदार नवो. कारण ही आश्वासनांचा जो काय पाऊस पडतो Sawantwadi मध्ये, याचं मनापासून कौतुक आहे. मी कधीच वैयक्तिक टीका करत नाही, पण एका पाठोपाठ आश्वासनांचा पाऊस पडतो. म्हणजे तुमचा सेट टॉप बॉक्सचा कारखाना सुरू झाला, चष्म्याचा कारखाना सुरू झाला, ते नरेंद्र डोंगरावर ट्री हाऊस होणार होतं ते झालं, वेळागरच्या ताजचं भूमिपूजन झालं, Malvan चं एस टी स्टँड झालं, Kudal चं एस टी स्टँड झालं, Sawantwadi चं एस टी स्टँड कसं चाक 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 चमकतंय ना, चाक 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 Sawantwadi. प्रॉब्लेम काय झाला? तू ऐका, कोणाला तरी उगाच दोष देऊ नका. माणसाची काम करण्याची पद्धत चांगली पाहिजे. म्हणजे काम करण्याची पद्धत कशी पाहिजे तर शालेय विद्यार्थ्यांना गणवेश देणार असं सांगतात माननीय शालेय शिक्षण मंत्री. यामध्ये अनेक सुरस आणि चमत्कारिक कथा सांगितल्या जातात. यामध्ये असं कानावर येतं की सतराशे कोटी रुपयाचं टेंडर झालं. सतराशे कोटी, लिहून बघा, लिहिता येतात का? सतराशे कोटी, सतराशे कोटी रुपयाचं टेंडर झालं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये गणवेश दाखवला, बघा बघा क्वालिटी कशी चांगली. अजूनही माननीय मुख्यमंत्री महोदयांचा व्हिडिओ असेल बघा, सोशल मीडियावर व्हिडिओ असेल, मुख्यमंत्री महोदय सांगता बघा एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. गणवेश शिवून आले, पंधरा ऑगस्ट उजाडून गेलं तरी पोरांना गणवेश मिळाले नाही. जे शिवून आलेत तेव्हा एक बाही एवढी, दुसरी बाही एवढी, एकाचा खिसा दुसऱ्याला, तिसऱ्या, बरोबर का नाही ताई? आ दोन वर्ष एकच गणवेश घातला तुमच्या पोराने. मग तुमच्या शालेय शिक्षण मंत्री आल्यानंतर त्यांचा आभार माना, ही जादू काय सोपी आहे? अहो आपली पोरं म्हणतात सहा महिन्याला नाही तर वर्षाला गणवेश पाहिजे. शिक्षण मंत्र्यांची जादू बघा, दोन वर्ष पोरांना एकच गणवेश घालायला लागला. आणि मग जर अशी जादू असेल, याचा हात त्याला त्याचा खिसा याला असेल, तर मग अशा टेलरकडे आपण कपडे शिवायला टाकू का? ज्या डॉक्टरचा इलाज नाही अशा डॉक्टरकडे आपण इलाज घ्यायला जाऊ का? ज्या टेलरचं एक हाताचं माप वेगळं, दुसऱ्या हाताचं माप वेगळं, चड्डीचा खिसा शर्टाला आणि शर्टाचा खिसा चड्डीला, अशा टेलरकडे कपडे शिवायला टाकू का? मग ज्याच्या माध्यमातून हे सगळं होतंय त्यांना जरा आराम करू द्या. पंधरा वर्ष आमदार, सात वर्ष कॅबिनेट मंत्री, एवढा माणूस शिणल्यानंतर आराम करायला देणं हे तुमच्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि त्यामुळं आता आपला मंत्र असा, आता बदल हवो आमदार नो. कारण ही महत्वाची गोष्ट आहे. येणारी निवडणूक ही केवळ विधानसभेची निवडणूक नाही. मगाशी सुनीलजींनी सांगितलं, तुमच्या हातातोंडचे रोजगार असे हिरावून नेले जातात. वेदांता फॉक्सकॉन, टाटा एअरबस, सिंधुदुर्गाचा पाणबुडीचा प्रकल्प, साडेचार लाख कोटी रुपयाची गुंतवणूक येणार होती, ज्यामधून किमान सहा साडेसहा लाख मराठी तरुणांना रोजगार निर्माण होणार होता. हे सगळे रोजगार हातोहात पळवले गेले. आणि हे हातोहात पळवले जात असताना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव सांगतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्या काळी दिल्लीपतींनी सांगितलं होतं, खिल्लत देतो, दख्खनची सुभेदारी देतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुभेदारी स्वीकारली नाही तर खिल्लत उधळून दिली आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान काय असतो ते उभ्या दुनियेला समजलं.
टाळ्या वाजवत असताना मनाला हाही प्रश्न विचारा की त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात साडेतीनशे वर्षानंतर दिल्लीपती आता विचारतात, तेव्हा खिल्लत मिळत होती, आता मंत्रिपद मिळतं आणि मंत्रिपद मिळत असताना ज्या महाराजांनी खिल्लत उधळून महाराष्ट्राचा स्वाभिमान दाखवला होता, आता मात्र मंत्रिपदाची झूल पांघरण्यासाठी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या पायावर गहाण ठेवण्याचं पाप या एक फुल दोन हाफ सरकारने केलंय. आणि म्हणून आता ही निवडणूक केवळ विधानसभेची नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. कारण ज्या महाराष्ट्रानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून प्रगतिशील राजकारणाचा वसा आणि वारसा हा संपूर्ण देशासमोर ठेवला, त्या महाराष्ट्रात खरं तर जूनमध्ये काय झालं? जून दोन हजार बावीस मध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना, ही शिवसेना फोडण्यात आली आणि त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात आला. बरं, एवढं सगळं झाल्यानंतर मला तर कळलं Sawantwadi वाले पहिल्या गाडीने टुनकन उडी मारून गेले. हा, पहिल्या गाडीने टुनकन उडी मारून जादू ना, म्हणजे जादूगाराची जादू काय भारी बघा. विचार करा, पहिल्या गाडीने टुनकन उडी मारून तिकडे गेले, पण का गेले? लोक सांगतात विकासासाठी ही भूमिका घ्यावी लागली, पण त्याच वेळी जेव्हा तुम्ही भूमिका बदलत होतात तेव्हा एक परिस्थिती अशी निर्माण झाली होती, हा महाराष्ट्राचा स्वाभिमान पन्नास खोक्यात विकला जाणार, दबावाला बळी पडणार की नाही, हे लोकसभा निवडणुकीत सगळे पाहत होते आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने दाखवून दिलं. तब्बल एकतीस खासदार हे महाराष्ट्रातून महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे दिल्लीला पाठवले. आणि हे एकतीस खासदार गेल्यानंतर आता विधानसभेला दाखवून द्यायचंय, तुमच्या सगळ्यांपर्यंत पोचलं पन्नास खोके? पोचले का? नाही नाही, पन्नास खोके आपल्यापर्यंत पोचणारच नाही. त्याचं कारण भी सांगतो, कारण चाय पे शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? इसलिए दादा भाई भाऊ, इसलिए दादा भाई भाऊ वो गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, आपको गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके.
त्यामुळे याचा एकदा विचार करून बघा, जर पन्नास खोके हा जर विषय तुम्ही केला असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये देऊन तुमची पाच वर्षाचं जर भवितव्य कोणी विकत घेण्याची भाषा करत असेल. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा एक व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याच्या योजनेविषयी कुणालाही आक्षेप नाही, पण माननीय मुख्यमंत्री महोदय त्या कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींना विचारत होते, पंधराशे आले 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 आले, बघितलं? विचारत होते का नाही? ताई पंधराशे आले, पंधराशे आले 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 आले. बहिणी मनातून विचारत होता, तुम्ही काय तुमच्या खिशातून दिले, तुमच्या खिशातून दिले, तुमच्या खिशातून दिले? कारण बाळ जन्माला येतं तेव्हा त्याला द्यायच्या इंजेक्शन पासून जीएसटी भरतो तो माणूस गेल्यानंतर तिरडीवर कापड अंथरतो ना, त्या कापडावर सुद्धा जीएसटी भरतो. त्यामुळे आपल्याच खिशातलं आपल्यालाच देत असताना जाता जाता एकच सांगतो, या कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, कारण ही संधी आहे तुम्हाला इतिहास घडवण्याची. आणि ह्या इतिहास घडवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, अनेक ठिकाणी आमदाराच्या पुढे लिहिलं जातं दमदार आमदार, बरोबर का नाही? हा, खुद्दार आमदार, दमदार आमदार असं लिहिलं जातं. महाराष्ट्रातल्या ऐंशी आमदारांच्या कार्यकर्त्यांना प्रश्न पडलाय की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडून स्वार्थासाठी बेडूक उडी मारल्यानंतर आता आपले कार्यकर्ते आपल्या नावापुढं आमदार, दमदार आमदार जरी लिहित असतील तरी सर्वसामान्य जनता त्याला दमदार नाही, त्याला गद्दार म्हणतात, हे फक्त लक्षात ठेवा. आणि महाराजांची शिकवण आहे, चुकीला एक वेळ माफी होते, गद्दारीला माफी नाही. या महाराष्ट्राचा इतिहास आहे, ज्यांनी कोणी गद्दारी केली असेल ती गद्दारी या महाराष्ट्रानं या मातीत गाडली आणि तो इतिहास या Sawantwadi मतदारसंघात तुम्ही घडवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.